श्री स्वामी समर्थ संकष्टी चतुर्थीचा दिवस म्हंटल की हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो संकष्टी चतुर्थीला गणेश तत्व जे आहे तर ते इतर दिवसांच्या तुलनेमध्ये अधिक प्रमाणामध्ये असते या दिवशी जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पांची पूजा करतो आराधना करतो मनोभावे संकष्टीचे व्रत करतो उपवास करतो त्याच्या मनोकामना गणपती बाप्पांच्या कृपेने शंभर टक्के पूर्ण होत असतात गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत ते विघ्नहर्ता आहेत आपल्या भक्ताच्या जीवनातील सर्व संकटे सर्व अडचणी ते नष्ट करत असतात आणि अशा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आज आपल्याला आपल्या मुलावरून एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी नोकरी व्यवसायामध्ये त्यांना यश मिळावे त्याचप्रमाणे लहान मुले असतील तर हट्टीपणा कमी व्हावा त्यांचा किरकिरेपणा कमी व्हावा त्यांच्या जीवनातील जी, जी काही दुःखी आहेत अडचणी आहेत समस्या आहेत तर त्या सर्व समस्या बाप्पांच्या कृपेने नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला अतिशय साधा सोपा परंतु प्रभावी असा हा उपाय आज आपल्याला करायचा आहे हा उपाय कसा करायचा आहे कोणी करायचा कधी करायचा याची संपूर्ण माहिती आपण या, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आपल्या मुलांना अभ्यासात मार्क्स मिळावीत त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी बऱ्याच वेळेला काय होतं की मुले जी आहेत तर ती खूप अभ्यास करतात परंतु वाचलेले लक्षात राहत नाही ऐन परीक्षेच्या वेळेला आपण जे काही वाचले आहे तर ते पेपरमध्ये लिहिण्यासाठी त्यांना आठवत नाही त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर होते तसेच बऱ्याच वेळेला लहान मुले जी आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात आपले ऐकत नाहीत किंवा सतत रडत असतात किरकिर करत असतात आणि मग आपल्याला समजत नाही की या मुलांना नक्की काय झालेलं आहे तसेच आपली मोठी जी मुली आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी दुःख जे आहे तर ते सतत येतच राहतं काही केल्या अडचणी संपत नाहीत किंवा त्यांना खूप प्रयत्न करूनही त्या प्रयत्नांना यश मिळत नाही त्यांना कष्टाचे फळ मिळत नाही तर असे जर होत असेल तर मुलांवरून एक वस्तू नक्की ओवाळून टाकायची आहे आता मुलांवरून ही वस्तू ओवाळताना ही वस्तू कोणी ओवाळावी तर घरातील आईने किंवा घरातील ज्या मोठ्या व्यक्ती आहेत तर त्या मोठ्या व्यक्ती कोणीही ही, ही वस्तू ओवाळून टाकू शकतात तर आपल्या मुलांवरची जी संकटे आहेत दुःखे आहेत तर यामुळे ती नष्ट होत असतात त्यांच्या जीवनातील अडचणी कमी होतात आता आपण जेव्हा हे उपाय करतो तर तेव्हा फक्त एक वेळेला उपाय करून उपयोग नाही तर आपल्याला यामध्ये सातत्य ठेवायचं आहे प्रत्येक उपाय जे आहेत तर ते त्या त्या तिथीनुसार केले जातात आणि आपण जेव्हा अशा उपायांमध्ये सातत्य ठेवतो तर त्यावेळेला त्याचे रिझल्ट जे आहेत तर ते, ते नक्की मिळतात जर आपल्या मुलांना वाईट नजर लागलेली असेल तरीसुद्धा या उपायामुळे ती नजर जी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे तर ते कमी व्हायला मदत होत असते आता या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा पण त्यापूर्वी आपल्या मनामध्ये कधीकधी कधी असं येतं की मग हा उपाय आहे तर तो जर एकापेक्षा जास्त मुले असतील तर करता येईल का तर तुम्ही कितीही मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता एक मुले असतील दोन मुले असतील तीन मुले असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता परंतु आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या प्रत्येकासाठी सेपरेट लागणार आहेत आपला मुलगा असेल मुलगी असेल दोघांसाठी जरी हा उपाय तुम्हाला करायचा असेल तरी करू शकता फक्त वस्तू घेताना सेपरेट घ्यायच्या आहेत मग तुमचं मूल लहान असुद्या शाळेमध्ये जाणार असू द्या कॉलेजमध्ये गेलेलं असुद्या किंवा अगदी नोकरी करणारं मोठं मूल जरी असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता बऱ्याच वेळेला आपल्या मुलांचे कौतुकसुद्धा होते आणि जर एखादी वाईट व्यक्ती असेल आणि ती व्यक्ती जर आपल्या मुलांचं कौतुक करत असेल तर ती आपल्या तोंड देखील कौतुक करते आणि मनामध्ये मात्र त्या व्यक्तीच्या वाईट भावना असते आणि त्यामुळे नजरदोष निर्माण होतो आणि त्यामुळे हा नजरदोष कमी होण्यासाठी सुद्धा ही वस्तू तुम्ही ओवाळून टाकू शकता आता आपण जेव्हा हा उपाय करणार आहे तर त्यापूर्वी काय करायचं आहे देवघरामध्ये दिवा लावायचा आहे तुळशीजवळ दिवा लावायचा आहे शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा उपाय करताना आपल्या मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे चुकूनही तोंड आपल्या मुलाचं दक्षिणेकडे असता कामा नये मुलाचं तोंड पूर्वेकडे आणि जी व्यक्ती या वस्तू ओवाळून टाकणार आहे तर त्या व्यक्तीचं तोंड हे पश्चिमेकडे असावं आणि आपल्याला या वस्तू ओवाळताना घड्याळाचा काटा ज्या दिशेमध्ये फिरतो तर त्या प्रकारे या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत आणि प्रत्येक मुलाचा उपाय जो आहे तर तो सेपरेट करायचा आहे अगोदर एका मुलाला बसवायचं त्याचा उपाय करायचा पुन्हा त्याचा उपाय झाल्यानंतर दुसऱ्या मुलाला बसवून आपल्याला उपाय करायचा आहे आता या उपायासाठी वस्तू कोणत्या लागणार आहेत तर लाल मिरच्या लागणार आहेत वाळलेल्या पाच मिरच्या घ्यायच्या आहेत मिरच्या अखंड असाव्यात तुटलेल्या नसाव्यात देटासह आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत यानंतर खडे मिठाचे तीन खडे घ्यायचे आहेत आणि चिमुटभर आपल्याला मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य जे आहे तर ते आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या मुलावरून तीन वेळेला पाच वेळेला किंवा सात वेळेला डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे पेटत्या अग्नीमध्ये टाकायचं आहे जर तुम्हाला अग्नी पेटवण्यास शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या नाहीत फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याला मुलावरून ओवाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे बेसिनमध्ये टाकायचं आहे किंवा तवा जो आहे तर तो चांगला गरम करायचा आहे आणि तापत्या तव्यावरती आपल्याला हे टाकून द्यायचं आहे तर अशा प्रकारे आपण आपल्या मुलांची नजर द्या जी आहे तर ती काढू शकतो आणि प्रत्येक मुलासाठी आपल्याला हे सेपरेट सेपरेट करायचं आहे प्रत्येक मुलासाठी सेपरेटच करायचं आहे असं करायचं नाही की दोन मुलं आहेत त्यांनी एकाच वेळेला बसवलीत आणि एकाच वेळेला त्यांच्यावरून ओवाळून घेतलं असं करायचं नाही प्रत्येक मुलासाठी आपल्याला हा उपाय सेपरेट करायचा आहे याप्रमाणे आपण अजून एक वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून टाकू शकतो यासाठी आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत तांदूळ हे नवीन असावेत आणि पांढरे असावेत तांदूळ अखंड असावेत तुटलेले फुटलेले किंवा किडलेले तांदूळ आपल्याला या उपायासाठी घ्यायचे नाहीत आपल्या उजव्या हातामध्ये हे मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि त्यांच्यावरून तीन वेळा पाच वेळा किंवा सात वेळेला हे तांदूळ जे आहेत तर ते ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला घरापासून थोडंसं लांब जाऊन हे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला टाकायचे आहेत हे टाकताना कोणाच्याही अंगणात पडणार नाहीत कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत किंवा कोणाचाही त्यावरती पाय पडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला टाकायचे आहेत कारण जेव्हा आपण हे तांदूळ ओवाळत असतो तेव्हा मुलाच्या मागची जी काही इडापिडा आहे नजरदोष आहे नकारात्मकता आहे ती या तांदळामध्ये कॅप्चर होत असते आणि म्हणूनच इतरांना कोणालाही या नकारात्मकतेचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ जे आहेत तर ते बाहेर नेऊन फेकायचे आहेत